दिनांक तेरा चार दोन हजार पच्चीस रोजी अ, दुपारी दोन वाजताच्या सुमारास अ, सुयोगनगर एरि हद्दीमध्ये एक सेवानिवृत्त महिला अधिकारी, अ, ज्यांचे नाव कल्पना केशव उंदीरवाडे होतं, वय चौसष्ट वर्ष, त्यांचे कोणतेही अज्ञात इसमाने अज्ञात कारणाने शस्त्राचे मारून त्यांना जीवे ठार मारण्यात आला होता. आणि सदर गुन्ह्याचे अ, गंभीरता बघून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि मागचे चार दिवसामध्ये कंटिन्युअस वेगवेगळा पथक तयार करून तपास करून फक्त कोणतेही पुरावा नसताना आणि कोणतेही लीड्स नसताना तांत्रिक पुराव्याच्या आधारावर आणि गोपनीय माहितीच्या आधारावर आज त्याच अ, त्याच सेवानिवृत्त महिला अधिकारी यांचे भाडेकरू विशाल वाळके यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलं आहे. त्यांचे सखोल विचारपूसमध्ये अ, त्यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेलं आहे आणि त्यांचेवर झालेला कर्जामुळे आणि उसनवारीचे पैसे अ, परत करण्याचे उद्देशाने आणि चोरी करण्याच्या उद्देशाने त्यांनी ते सेवानिवृत्त महिला अधिकारी यांना जीवे ठार मारले आणि त्यांचे शरीरावर असले तीन सोन्याचे दागिने चोरून नेले होते आणि तेच पैसेने त्यांनी त्यांचे कर्ज परतफेड करण्याचे प्रयत्न केले आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ते मागच्या चार दिवसामध्ये तपास करून गडचिरोली पोलीस दल, स्थानिक गुन्हे शाखा आणि गडचिरोली पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांना हे गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आज आरोपीला कोर्टमध्ये पेश करून त्यांचे पाच दिवसाचे पोलीस कोठडी गडचिरोली पोलीसला भेटला आहे आणि या गुन्ह्याचे तपास पुढे गडचिरोली पोलीस करत आहे.